जास्त टक्क्यांनी परताव्याचे आमिष दाखवत क्विक स्टार्ट कंपनीकडून गुंतवणूकदारांची 35 कोटींची फसवणूक. राज्यात टोरेस घोटाळ्याची चर्चा सुरू असतानाच छत्रपती संभाजीनगरमध्ये गुंतवणुकीवर 3% परतावा देण्याचे आमिष दाखवून गुजरातच्या क्विक स्टार्ट 24 ग्रुप कंपनीने 1,500 गुंतवणूकदारांकडून 35 कोटी रुपये घेत कार्यालयाला कुलूप लावून फसवणूक केली असल्याचं समोर आलं आहे. या कंपनीने 1 लाख रुपये 10 महिन्यांसाठी गुंतवणूक केल्यास दरमहा 3% परतावा मिळेल, त्याचबरोबर परदेशात मोफत सहलीसाठी जाता येईल असे आमिष दाखवून सुमारे 1,500 गुंतवणूकदारांना 35 कोटी रुपयांचा गंडा घातला आहे. विशेष म्हणजे या कंपनीत गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांचे नोटरी रजिस्ट्री हे गुजरातमध्ये केले गेले. शहरातील जिन्सी पोलीस ठाण्यात कंपनीचे संचालक हर्षल गांधी, प्रतीक शहा यांच्यासह शाखा व्यवस्थापक शीतल सुधाकर मोतिंगे, विठ्ठल भागाजी तांदळे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. शीतल सुधाकर मोतिंगे, विठ्ठल भागाजी तांदळे या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगरच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून पुढील तपास सुरू आहे.
17 तारखेला जिन्सी पोलीस ठाण्याला एक फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये क्विक स्टार्ट 24 या नावाची एक कंपनी स्थापन करण्यात आली. त्याचे दोन ब्रँचेस, दोन कार्यालय शहरामध्ये चालू करण्यात आली. प्रत्येक कार्यालयाला एक मॅनेजर ठेवण्यात आलेला होता. एकूण 4 आरोपी या गुन्ह्यामध्ये आहेत. 4पैकी 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि 2 आरोपींचा 23 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. साधारणतः आत्तापर्यंत जी आपल्याकडं माहिती आहे त्याप्रमाणे एक 35 कोटीपर्यंतची ही फसवणूक आहे. वेगवेगळ्या लोकांशी संपर्क करून त्यांना या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी प्रलोभन दिलं. त्याच्यामध्ये मंथली त्यांना 3% रिटर्न मिळतील असं त्यांना सांगून त्यांनी लोकांनी गुंतवणूक केलेली आहे. नंतर 2023मध्ये ती कंपनी बंद पडली, त्या लोकांना पैसे मिळणं बंद झालं आणि जवळपास 1100च्या आसपास लोक आहेत ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे आणि जवळपास 35 कोटीपर्यंतचा हा आकडा आहे. आमचा पोलीस तपास सुरू आहे. जवळपास एक 1100 लोक आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Chhatrapati Sambhajinagar.